सलोखा निर्माण व्हावा आणि भाजपची भूमिका घेऊन मी जाणार. तुम्ही कोण या न या, मी जाणार. आणि अख्खा मराठवाडा बघू तर जरांगे काय करतो, बरं काय तर राणे काय करतो. आल्यावर कशाला कोणाला दोष द्यायचा? तेच विचार करतील, अहो राणेंना का नाही मत दिलं, राणेत काय कमी आहे? राणेला आतापर्यंत जेवढी पदं मिळाली एक तरी पदावर अपयशी राणे ठरला का कोणी सांगावं? एक तरी. बांधवांना मला वाटतं एखादा नेता, एखादा पुढारी, एखादा आमदार, खासदार, मंत्री एखाद्या भागात होऊन चालणार नाही. त्यांनी असंख्य निर्माण केले तर त्या भागात समृद्धी येते, विकास होतो आणि त्यासाठी प्रयत्न व्हायला, त्यासाठी प्रयत्न व्हायला. टाळ्या मारायच्या तर सगळ्यांनी. पाच पंचवीस नाही सदतीस वाजल्या. माझी नजर अशी अशी असते हां, आणि पत्रकारांकडे पण चेहरे कसे रिस्पॉन्स देतात ते पण असतात. बांधवांना असं नाही, तुम्ही कार्यकर्ते आहात, आम्ही कार्य करतो. आपले वरिष्ठ नेते आपल्याकडे पाहताय. काय रवींद्र चव्हाण रिझल्ट आणतोय, काय narayan rane आणतायत, काय जठार आणतायत, काय बाळमाने आणतायत, त्यांच्या भागात काय आहे? तुम्हाला सांगू, आपले नेते मोदीच आहेत. छोट्या छोट्या गोष्टी वाचतात आणि टी व्हीवर पाहतात. नितेशला त्याने एक प्रश्न विचार, प्रश्न, क्यों आप इस तरह का काम कर रहे हैं, कौन मार्गदर्शन कर रहे हैं? तो हसला, काय बोलला नाही. बहुत बढिया, बहुत बढिया. त्यांना एक दोन घटना टी व्हीवर दाखवलेला त्यांनी सांगितलं. म्हणजे नेते बघा बारकाईने आपल्या कार्यकर्त्याकडे लक्ष कसा देतात, जवळ येतात, विचारतात. म्हणजे आपल्याकडे नेते पाहतायत याची नितेशला जाणीव झाली आणि अधिक कार्यरत होणार, अधिक कार्यरत होणार, प्रोत्साहन मिळणार आणि तो कार्यरत होणार. आता मी एवढीच पदं, मुख्यमंत्री वगैरे सगळी पदं मिळाली. मी परवाच्या दिवशी देवेंद्र आणि मुख्यमंत्र्यांकडे गेलो, कारण मी त्या उद्धव ठाकरेची एक स्टेटमेंट वाचली आणि त्याचा ट्विट मी काल केला, तुम्ही वाचला असेल, हां ट्विट केला, त्याच्या भाषेतच मी त्याला उत्तर दिलं. मी देवेंद्र आणि मुख्यमंत्र्यांना सांगितलं, मी गणपती संपतात मी मराठवाड्यात चाललो आहे, मी मराठवाड्यात जाणार, सलोखा निर्माण व्हावा आणि भाजपची भूमिका घेऊन मी जाणार. तुम्ही कोण या न या, मी जाणार. आणि अख्खा मराठवाडा बघू तर जरांगे काय करतो, बरं काय तर राणे काय करतो.
मला कळत नाही. आता नको. काय म्हणताय मराठीत म्हणा ना, देखला देवा दंडवत, तसं नको. हा तसं एक तुम्हाला सांगतो, मी हे ठरवलं. आज का उठतात जोही पंतप्रधान बोलतात, काय संबंध आहे उद्धव ठाकरेचा? तुझ्या कुठल्या कामात आले, व्यत्यय केला, काय केला का तू आमच्या मोदी साहेबांना बोलतो? किती काय बोलला तुम्ही वाचलं असेल, ऐकलं असेल. तेच अमित शहा ना, तेच आमच्या देवेंद्र ना, काय तो जरांगे काय आणि तो उद्धव, त्यांना टार्गेट. मी बोल काल बोललो आहे, देवेंद्र एकटा नाही, आम्ही आहोत, मी आहे आणि आम्ही आहोत. तुम्ही पण आहात की नाही? टाळ्या कसल्या नुसत्या मारता आहात ना? उद्या देवेंद्रसाठी पक्षासाठी रस्त्यावर यायला पाहिजे. बीजे असं नाही आहे हो, बीजेपीच्या कार्यकर्ते रस्त्यावर येऊ नये, आहे काय? ए बाळा हाय पण जोरात बोलत नाही. असला पाहिजे. कोण आपल्या वाटेला आपल्या नेत्यांच्या येणार नाही. आताही सांगा, आमची सत्ता परत येणार, सत्ता येणार. अहो सत्ता आणली तर आपण मानाने मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना अधिकाऱ्यांना जाऊ, साहेब हे आमचं निवेदन घ्या, आमच्या रत्नागिरी पाहिजे, सांगू शकता. आज दुसरे आले तर, हे असे आहेत ते दातपुडेवाले आले तर फावड्याचा आकार आहे तो, आले तर तुम्हाला कॅबिनच्या जवळ तरी घेणार काय? नाही घेणार. अहो आपल्या हक्काचा माणूस मिळवावा लागतो, मिळवावा लागतो. आणि आपल्या जठार साहेबांनी सून.